नमस्कार, Sony's Kitchen Marathi आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भडंग चिवडा बनवत आहोत. हा चिवडा तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकतात किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकतात. सुरुवात करूया. अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत आणि मुरमुरे बाजारामधून आणल्यानंतर चाळणीने एकदा स्वच्छ चाळून घ्यायचे. यामध्ये जे काही बारीक कण असतील ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आज आपण अर्धा किलो मुरमुऱ्याचं अगदी परफेक्ट प्रमाण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व मुरमुरे पातेल्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि आता हे मुरमुरे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या चिवड्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. जर तुमच्या घरामध्ये ऊन येत असेल तर तुम्ही हे मुरमुरे 5 ते 6 तासासाठी उन्हामध्ये देखील गरम करून घेऊ शकतात. तर जोपर्यंत हाताला हे मुरमुरे गरम लागत नाही तोपर्यंत त्याला सारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. मुरमुरे भाजताना शक्यतो जाडबुडाचं पातेलं वापरा, त्याने आपले मुरमुरे तळाशी चिकटणार नाही. मुरमुऱ्याला छान असा कुरकुरीतपणा आलेला आहे. आता आपण हे पातेलं साईडला ठेवूया आणि तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तेल पण मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया 1 वाटी शेंगदाणे आणि शेंगदाणे पण छान असे लाल रंगावरती तळून घ्यायचे आहेत, सारखे हलवत. शेंगदाण्याला लाल रंग आलेला आहे, काढून घेऊया. याची कुकिंग प्रोसेस नंतर पण थोडीशी सुरूच राहते, त्यामुळे शेंगदाणे पटकन काढून घ्यायचे आहेत. सर्व शेंगदाणे काढून घेऊया. 1 वाटी फुटाण्याचा डाळवा आहे, तो पण आपण तळून घेऊया. काही लोक फुटाण्याचा डाळवा तसेच वापरतात चिवड्यासाठी, पण थोडासा डाळवा तळून घेतल्याने छान असा कुरकुरीतपणा येतो. डाळवा पण छान असा तळला गेलेला आहे, काढून घेऊया. याचा पण हलकासा कलर आपल्याला बदलला की लगेच याला काढून घ्यायचा आहे. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे काप आहेत आणि खोबऱ्याचे काप करून घेताना ते एकसारखे कापायचे आहेत, म्हणजे ते तळायला पण एकसारखे तळले जातात. तर याचा पण कलर चेंज होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा छान असा कलर बदललेला आहे, काढून घेऊया. याची पण थोडीशी कुकिंग प्रोसेस नंतर सुरूच राहते. तर मका पोहे घेतलेले आहे मी 150 ग्रॅम. हे मी 3 ते 4 बॅचमध्ये थोडे थोडे करून तळून घेणार आहे. एक वेळेस बसतील तेवढेच मका पोहे आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहेत. तर मी हे 3 ते 4 बॅचमध्ये तळून घेणार आहे आणि अर्धा किलो मुरमुऱ्यासाठी आपल्याला 100 ते 150 ग्रॅम मका पोहे वापरायचे आहेत. मका पोहे तळताना तेल छान असं गरम पाहिजे, तरच आपले मका पोहे छान असे फुलले जातात आणि ते जास्त तेल ओढत नाहीत. त्यासाठी तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. सर्व मका पोहे याच पद्धतीने मी तळून घेणार आहे.
आता मी यामधलं काही तेल काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडंसं तेल ठेवलेलं आहे. आता यामध्ये टाकूया आपण कढीपत्ता अर्धा कप आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जर मऊ राहिला तर आपला चिवडा पण मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे कढीपत्ता छान असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळला गेलेला आहे, काढून घेऊया. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत बारीक कट केलेल्या, त्या पण तेलामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरची तुम्ही जर चिवड्यामध्ये टाकणार असेल तर ती कुरकुरीत होईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायची आहे. लसूण घेतलेला आहे 20 ते 25 लसूण पाकळ्या बारीक कट केलेल्या, त्या पण तेलामध्ये छान अशा कलर चेंज होईपर्यंत तळून घेऊया. लसणाचा फ्लेवर चिवड्यामध्ये खूप छान लागतो, नक्की वापरा लसूण. तेल मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी टाकूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि या ठिकाणी मी रामबंधूचा चिवडा मसाला वापरत आहे 2 चमचे. तुमच्याकडे जर हा चिवडा मसाला नसेल तर याऐवजी तुम्ही अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा गरम मसाला वापरा, तरी पण तुमचा या पद्धतीचा छान असा चिवडा मसाला बनवून तयार होईल. मीठ टाकलेलं आहे आपण 1 ते 1.5 चमचा. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. लक्षात ठेवा, आता मी गॅस बंद केलेला आहे आणि तेल आपलं हलकं गरम आहे, त्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस छान अशा एकजीव करून घेतलेले आहेत. आपण जे तळून घेतलेली जिन्नस मुरमुऱ्यावरती टाकली होती ती आपल्याला मुरमुऱ्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. ही पद्धत केल्याने आपण जो नंतर मसाला वापरणार आहोत तो फक्त मका पोहे किंवा कढीपत्त्याला न चिकटता मुरमुऱ्याला व्यवस्थित लागला जाईल. आता आपण जो मसाला तयार केला होता त्यामधला अर्धा मसाला टाकून घेतलेला आहे आणि हा मुरमुऱ्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करायचा. मसाला थोडा थोडा टाकल्याने तो मुरमुऱ्यांना व्यवस्थित असा लागला जातो. आता जो राहिलेला मसाला आहे तो पण आपण टाकून घेऊया आणि कढाईला पण थोडाफार मसाला चिकटलेला असतो, त्यामुळे यामध्ये मुरमुरे टाकायचे आणि त्याला छान असं पुसून घ्यायचं. यामुळे आपला मसाला अजिबात वाया जात नाही. तर आपण कढाई पण छान अशी पुसून घेतलेली आहे. आता आपण हा चिवडा 1 मिनिटासाठी छान असा मिक्स करून घेऊया. मी या ठिकाणी पिठी साखर वापरलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये 3 ते 4 चमचे पिठी साखर शेवटी घालू शकता. सर्व साहित्याची लिस्ट खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की पहा.
चटपटीत चवीचा कुरकुरीत असा चिवडा बनून तयार आहे. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा. या पद्धतीने हा चिवडा नक्की बनवून पहा आणि कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.